बस पंधरा एक साऱ्या पडल्या या आणि उभ्या एका तीन चार ह्या नाही, एवढं जास्त बियाण नाही लागून सोन्याचं राव. हे वावर भरपूर मोठं आहे. आणि ते आपल्या राणा नांगरणी बिंगारणी चालू आहे. आपण दिलं यावेळेस अर्ध्या क्षेत्र आहे आपल्या रवीला. आणि ते कसं उसावन लावायचं नव्हतं आपलं, असं डोळं डोळं बंटे बंटे आम्ही येतो चार पाच जण, एकट्याचं काम नाही. नाही झोपण मी इथं. मग गोड्याची या साईडची का ती हे आहे ना, काय म्हणतात त्याला, अ, कडी ना हीच खराब आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक दहा वाजलेत, सॉरी साडे दहा वाजलेत. बायपासला आलो थोडा, कंपनी काम होतं जरा. वासर आहे ना आपल्याला आत बांधायला लागते ना आता. अरे ना ऊन वाढतंय ना, त्याच्यामुळे आत बांधून टाकतो. साडे दहालाच मी लवकर. आता आता सत्तावीस डिग्री दाखवतोय टेम्परेचर. गोड्याची या साईडची का ती हे आहे ना, काय म्हणतात त्याला, अ, कडी ना हीच खराब आहे. इथून सारखी निघते मूर्खीतून, अशी लावित असतोय आम्ही. सर गोड्याला खात आहेत नाक पलटी करते पुढं राव. वासरांच्या पायात आहे ना काळा दोरा बांधला होता आम्ही, हे नेमकं खाली येतोय सारखं राव. चाकू आहे माझ्याकडे, कापून टाकता येईल त्याने. असं सारखं खाली येतोय, एवढा खाली येतो बरं. याला आवळ म्हणलं तरी पोरांना यांनी आवळला नाही. सर कोरम्याचा कट्टा बार संपलाय राव. भुसाचा कट्टा आहे ना, फक्त भुसा फक्त गोडच खाते, त्याच्यामुळे लय लागत नाही आम्हाला. आणि हे ना मका सोन्नी हे ताईंचा बरं दिवस अठरा तारखेला आहे ना जवळपास. मागल्या वेळेस आणलो होतो मी मी अठरा एप्रिलला. हे पंखा लावून चालू करून जातात डायरेक्ट. परत आहे बारा वाजता येतो. आत्ता नेमकं साडे दहा वाजले, अजून दीड तास साधारण. पंखा लावला गरम नाही व्हायचं त्यांना. हवा चांगलीच येतं बरं का, पण नेमकी दोन खिडक्यामधून जास्त हवा येत नाही ना. तो
Two thousand years later.
बारा वाजले जवळपास. यांना पाणी पाजलं आत्ता. एक तासभर आहे घरी जाऊन थांबलो होतो. म्हणलं बारा वाजतानंतर पाणी पाजायला लागेल यांना. पण यांनी पाणी आणून दिलं. गाडी तर नाही आपल्याकडं, पाईपलाईन वाला आहे ना प्लंबर चार वाजता येणार आहे, जी सी बी चार वाजता येईल तवर. मग त्याच वेळेस आपण ना सगळं आहे ना पाईपलाईन करून घेणार आहे आजच्या आज. मका आहे ना अशी लय वाळलेली नाही का पहिलं पानं अशी खात नाही जास्त राव. रानातले मका पण आहे ना अशी या उन्हामुळं लय वाळत आलेली खाली. जी जुनी पानं असतात ना पहिली खालची तीच वाळतात लई. अह. रानात वजं ठेवलं होतं काल, आणाय कोण नव्हतं म्हणून असं वाळलेलं आहे मका रा- उन्हात राहून. आता नेमकं आहे ना सोऱ्याने फोन केलता, तो रानात गेलाय. त्यांनी तिकडे गिन्नी घास लावलेला आहे नाही का, त्या गिन्नी घास बियाणं तिकडून घ्यायचं आपल्याला. मला न्यायला डायरेक्ट. आता कोणाच पोरं नाही म्हणलं, मी एकटा जातो. तो म्हणला गाडी नेमकी आणि टेम्पो आला याचा. आता मला परत व्हायला लागेल काय काय तरी. आपलं कामात काम होईना आता. सोन्यांच्या वावर इथं पहिल्यांदा मी याला फोन केलता, तो म्हणला तर काळुखी मळ्यातून सरळ सरळ डांबरी रोडनी ये. पहिले आले यायचं बरं का आम्ही इकडं बारीक असताना सोन्यांच्या इकडं वावरात, पण राव माझ्या लक्षातच ना आता. बंटी आणला सगळ्यांना माहिती पोरांना, पण ती नेमकी गेल्यात बाहेर. मग त्याला केलता फोन होता, पण दुसरीकडं कुठंतरी फसायचं मी. एक तर पहिल्यांदाच रोड बघतोय राईड मी. एवढं नाही सांग किती नेऊ एवढं ना, एवढं एवढंच. आणि ते कसं उसावन लावायचं नव्हतं आपलं असं डोळं डोळं.
सर्वाला
बंटे बंटे आम्ही येतो चार पाच जण, एकट्याचं काम नाही. नाही झोपण मी इथं. <laughs> अरे चार वाजता पाईपलाईन करणार आहे काय.
नाद मोडला इथून एवढं सर आपलं.
<laughs> अरे मी सकाळी मग आणतो, आम्ही कापली ना सकाळच्या लवकर होतंय. ऊन किती हा, ते गवत लावायचं म्हणतात लय गवत न्यायला लागतंय तिथल्या गाड्या.
नाही आता फार.
मला वाटलं फक्त तीन चार पेंट्या न्यायला लागत नाही कशा मक्यासारख्या, ते लय लागणार आहे. होय, त्याचा सोन्याचा कोयता घेतला दोन. आता क त्याला ग्राइंडरने धार लावायची, नंतर पोर आली ना तीन चार जण येऊन पटकेत कापून होईल. एकट्याचं काम नाही ते, एकट्या मोकार आपदायची काम आहे तिथं. त्याच्यामुळे त्याला म्हणलं येतो चार वाजता मी, ऊन कमी झाल्यावर जातो घेऊन. <laughs> मला वाटलं पहिलं कमी नाही का म्हणून त्याला म्हणतो मी तू घेऊन ये, त्याला खरंच लाईट न्यायला लागतंय.
आणि ते साऱ्या किती पाडल्यात ना राव रानात ते पण नाही माहिती मला, ते जाऊन बघायला लागेल आपल्याला. आणि ते आपल्या रानात नांगरणी बिंगारणी चालू आहे. आपण दिलं यावेळेस हार द्यायला क्षेत्र आहे आपल्या रवीला, रवी त्याला दिलेलं आहे. तो म्हणला मी क्षेत्र करतो अर्धलेनी, त्याचा फोन लागणार आहे. आज प्लाय पाईपलाईन मला आलाय, त्याचं काम करावं लागेल. आज तीन चार काम आहे ती सगळी कंप्लीट करावं लागणार आहे. पाण्याचं तर हाल आहे बोट आहेत आमच्या. पाणी महत्वाचं आहे सगळ्यात राव. नंतर आतला दावण पण बनवायची, खाली कोबा फोडायचा आहे, माती टाकायची, बरीच काम आहे राव तिथं. आणि मळ्यात आलोय बघायला की यांनी साऱ्या किती पाडल्यात. आपल्याला तसं आहे ना बियाणं आणलं लागेल सोन्याकून, तसं आपण जास्त आणणार आहे. पोर म्हणले चार वाजता जाऊ आपण बियाणं आणायला. मक्याला पान दिलं तर मक्याचं एक आहे ना वजन कापून घेऊन जातो इथलं. हे कसं परत आहे ना दहा वेळा चक्कर नाही, कारण परत ते बियाणं कापायला वेळ लागेल राव. पाणी भरपूर आहे विहिरीला. आता लोक वावर तयार करतात सगळी, त्याच्यामुळे कोणाच्या आता काही पिकं लागली राहिलीच नाही. फक्त ऊस आहे थोडा, आणि बाजरी आता निघायला आलेला लोकांच्या, तर काढलेलं आहे सगळं. ते साऱ्या किती पाडल्या तिथं बघतो जरा, चेक करतो. हा का काँग्रेस हाताने उपटून काढावं लागेल आणि याला एक एक साईडला कोपऱ्यात आहे ना ते ठेवून जाळून टाकायला लागेल. आता त्याचं अख्खं बी आहे ना अख्खं उडून नका वावरात, मग ते परत तणनाशक बिननाशक मारत राहायला लागेल. हे डबल काम याचं एक. त्याला किती पाडले आणि मस्त पाडले झाले दहा एक साऱ्या जास्त पाडल्यात, बस पंधरा एक साऱ्या पाडल्या या. आणि उभ्या एका तीन चार ह्या नाही, एवढं जास्त बियाणं नाही लागेल सोन्याचं राव. हे वावर भरपूर मोठं आहे. वावर आहे ना फणाय चालू आहे आता. हे वावर फणलं आपलं, ते खालचं पण एक वावर आहे मध्ये, ते पण फणलंय. इकडं बाजरी नेमकी बाजरी निघल्यानंतर फणायला लागेल. ट्रॅक्टर आणलेला आहे, हे झाल्यानंतर हे फणायला लागेल. पहिलं काँग्रेस काढून जाळून नंतर पण म्हणलं मग आता हे वरच वरच फरवून टाकू.
लंच ब्रेकच्या सुट्टी आली वाटतं आपल्याला ना. याला दार लावायची तर राव ग्राइंडरनी आहे बघायला लागेल राव इथं. इसे धार लगा लो ग्राइंडर से.
Two thousand years later.
आमचा आहे ना रानात जायचा प्लॅन होता, पण ना पोरच नाही आले राव. नेमकी गेलं पाहिजे बाहेर. मग ते दार लावायचं दिलंय, ते उद्या जायचं होतं कापायला आणि प्लंबर नाही आला. वाटोळे येतो म्हणणं आलं नाही राव. मग आता उद्या डिले झालं सगळं. घरी आलो पण चहा घ्यायचं आहे, चहा घेऊन नाही खाली. साडेपाच वाजले आणि आत्ता त्यांना साडेसहा वाजल्यात, सॉरी सहा वाजले आत्ता. गोठ्यात आलो जस्ट. आपल्या ना कोरमा संपला होता. पोरणा म्हणलं कोरमा पा पोत घेऊन ये एक. बरं आलं मी पोत आणलं राव. सकाळी ना याला फक्त थोडा अर्धा कप टाकला होता, गोड्याला नव्हतं टाकलं आणि त्याला एक कप राहिला होता शिल्लक बस. हे आंबवण करू, याला टाकून आहे ना आत बांधून देतो. आज आहे ना बरं आलं, झाडून बिडून सगळं घेतलं पोरांनी. आता मला दररोज अर्धा एक तास लागतो याला राव.